जय शिवराय मित्रांनो, सचिनच्या कट्ट्यावर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आहोत माझ्या मसाल्याच्या अ, दुकानात, न्यू पनवेल उसरली येथे. मी माझं आपलं मल्हारी मसाल्याचं अ, दुकान सुरू केलेलं आहे. माझ्या मागे पाहू शकता तुम्ही आपल्या वेगवेगळ्या पद्धतीचे मसाले, व्हेज नॉनव्हेज असे मसाले मसाले संडे स्पेशल मसाले आपण आपल्या दुकानात इथे ठेवलेले आहेत. समोर तुम्ही पाहू शकता आपल्याकडे कसे वेगवेगळे मसाले आपल्या मल्हारी अ, मसाल्याच्या दुकानात ठेवलेले आहेत. या बाजूला आहे special malvani masala, रेग्युलर मालवणी, कांदा लसूण आगरी, तसेच लाल तिखट, काश्मीरी पावडर, चिकन मसाला, मटन मसाला, या बाजूला कुळीथ पीठ, असे वेगवेगळे मसाले आणि चविष्ट असे gharguti masale आपण आपल्या मल्हारी मसाल्याच्या दुकानात ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे ह्या बाजूला वेगवेगळ्या चटणीसुद्धा आपण सुरू केलेल्या आहेत. तिळकुटाची चटणी, जवस चटणी, शेंगदाणा चटणी, खोबरा लसूण चटणी, चाट मसाला. तर आता मी नवीन मसाला आपला रेग्युलर मालवणी मसाला बनवायला घेतलेला आहे. त्याच्यासाठी पहिल्यांदा ह्या मिरच्या आपण साफ करून घेतो. त्यानंतर वेगवेगळ्या जातीचे हे खडे मसाले आपण यात मिसळून भाजून कुटून असे डंकावर बनवलेले आपले malhari masale. मित्रांनो, दोन वर्षापूर्वी सुरू केलेल्या या छोटेखानी मल्हारी मसाल्याचे रूपांतर आज एका शॉपमध्ये झाले आहे. पनवेलमध्ये राहत्या बिल्डिंगच्याच बाजूला एक मार्केट आहे, रिक्षा स्टँड आहे, उसरली गावदेवी. तिथे आपला हा मल्हारी मसाल्याचा छोटासा शॉप आपण सुरू केलेला आहे. स्थानिक लोकांचा खूप छान असा रिस्पॉन्स आहे, प्रतिसाद खूप चांगला आहे. लोकांना आपले म घरगुती मल्हारी मसाले आवडत आहेत. तर आपण सुद्धा आपल्या मल्हारी मसाल्याची नक्कीच चव घ्या. ऑर्डर करण्यासाठी मला संपर्क करा nine eight seven zero five nine one eight one three हा माझा संपर्क क्रमांक आहे. वेगवेगळ्या जातीचे पीठ सुद्धा आपण आपल्या मल्हारी मसाल्याच्या दुकानात ठेवलेले आहे. या बाजूला वडेपीठ, तांदळाचे पीठ, बेसन पीठ, मंचुरियन पीठ, घावणे पीठ, थाळीपीठ, त्यानंतर गावठी कोकम, या बाजूला वेगवेगळ्या पद्धतीचे पापड, लिज्जत पापड, नाचणीचे पापड, तांदळाचे पापड, फेणी, असे चविष्ट असे एकशे एक मसाले आणि इतर खाद्यपदार्थ आपण आपल्या मल्हारी मसाल्याच्या दुकानात ठेवलेले आहेत. लोकांचा उत्स्फूर्त असा आणि उत्तम प्रतिसाद पाहून खरंच खूप आनंद होतो की केलेल्या कामाची चीज या ठिकाणी होत आहे. मित्रांनो, या सर्वातून मला एकच गोष्ट सूचित करायची वाटते की मराठी माणसाने जर मनावर घेतलं तर त्याला कोणत्याही प्रकारचा धंदा, उद्योगधंदा करणं हे अगदी सोयीस्कर आणि सोपं होऊ शकतं. आज इथे मी सुद्धा माझं छोटं असं मसाल्याचं दुकान सुरू केलेलंच आहे आणि जी काही काम करून, माझा जॉब करून आई वडील, माझी बायको आरती, पप्पा यांच्या साथीने हा मी माझा छोटेखानी मसाले चा उद्योग पुढे नेत आहे. आशा करतो की अशीच प्रगती राहील आणि आपल्या सर्वांचा आशीर्वादसुद्धा माझ्या पाठीशी आहेच. मित्रांनो, मसाल्याचा व्यवसाय म्हटला की बऱ्याचशा गोष्टी त्यात येतात. पहिल्यांदा मार्केटला जाऊन आपले वेगवेगळे लागणारे खडे मसाले, मिरच्या यांचं रेट काढणे, त्या योग्य दरात मिळतील की नाही हे बघणे, त्याच्यानंतर ते मिरच्या आणि खडे मसाले घेतल्यानंतर त्याची नीट साफसफाई करणे. म्हणजे आता तुम्ही पाहताय ह्या मिरच्या, ह्या लवंगी मिरच्या आहेत, हे पहिल्यांदा आपल्याला साफ करावे लागतात. त्याच्यानंतर ह्याची जी देठं आहेत ती साफ करावी लागतात. त्यानंतर योग्य प मिश्रण, खडे मसाल्यांचं मिश्रण करून ते डंकावर नेऊन भाजून कुटून घ्यावे लागतात. बाजारातून स्वतः मिरच्या आणि खडे मसाले आणून ते योग्य प्रमाणात त्याचं मिश्रण करून योग्य आणि चविष्ट असे पद्धतीचे मसाले बनवणे खरंच मित्रांनो एक म्हणजे म्हणतात जिगरीचं काम आहे, कारण ते मसाले तुमच्या ग्राहकांना आडव आवडलेसुद्धा पाहिजेत, तरच ते ग्राहक रिपीट ऑर्डर तुम्हाला देतात. तर माझे मसाले लोकांना आवडतात ही खरंच मला एक आनंदाची गोष्ट आहे आणि हेच मला प्रोत्साहन देते की मी अजून वेगवेगळ्या पद्धतीचे मसाले आणि चटणी माझ्या माझी बायको आरती हिच्यासोबत चर्चा करून आम्ही बनवतच असतो. आता नवीन पीठसुद्धा चालू केले आहेत, नवीन चटण्यासुद्धा चालू केल्या आहेत, ते सुद्धा तुम्हाला मिळतीलच. तर हे काम करण्यासाठी मला आणखीन माझी पुढे टीम वाढवायची आहे. म्हणजे काही आपले मित्रमंडळी जर उत्सुक असतील तर त्यांनी नक्कीच मला संपर्क करा. मार्केटिंग करायचे आहे, नंतर नवीन ग्राहक चा संपर्क वाढवायचा आहे. आपल्या मल्हारी मसाल्याचा बिझनेस वाढण्यासाठी मार्केटिंगची गरज आहे. तर आपल्यापैकी माझे काही मित्र इथे उत्सुक असतील किंवा ज्यांना malhari masale विकण्याची इच्छा असेल त्यांनीसुद्धा मला इथे संपर्क करा. मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे nine eight seven zero five nine one eight one three. तर आपणसुद्धा आपला छोटेखानी उद्योग सुरू करू शकता, तर त्यासाठी मला नक्की संपर्क करा.
सध्याच्या बिझनेस कॉम्पिटिशनच्या जगात न नुसता नफा मिळवणे हे आमचे उद्दिष्ट नसून ग्राहकांना चांगले मसाले, भेसळविरहित असे मसाले पुरवणे आणि तेही रास्त दरात हे आमचं उद्दिष्ट आहे. मित्रांनो, एम एम गृहोद्योग यांच्या मल्हारी मसाल्याचं एकच उद्दिष्ट आहे, ग्राहकांना उत्तम दर्जाचे भेसळविरहित असे malhari masale आणि ते पण रास्त दरात पुरवणे. क्वालिटी ए वन, जेवण बनवी नंबर वन, म्हणजेच malhari masale.